एक फळ आणलंय बरं का मी, तर ते फळ मी कधीच खाल्लं नाही, पण डॉक्टरांनी मला ते फळ खायला सांगितले. आता ते फळ कंच आहे, थांबा तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये किवीचं आहे बरं का हे. तर हे खाल्लेलं आहे पहिलं मी, हे खाल्लेलं आहे, कारण ह्या हे फळ खाल्लं ना तर आपल्या ज्या पांढऱ्या पेशी असतात ना त्या वाढतात म्हणतात ह्या फळाने, किवीचं फळ. तर हे असतंय आधीमध्ये, ह्याचं काय नाही. ह्याच्यामध्ये केळी आहे, ही केळी तर काय सगळ्यांना माहितीच आहे, ही पण फळ आहे सगळ्यांना माहिती. पपई, ह्या बघा, ह्या बघा, हे पण फळ तुम्हाला माहिती असणार आहे, पण सांगायचं माझं व्हिडिओद्वारे तुम्हाला एवढंच आहे बरं का की मी हे फळ कधीच खाल्लं नाही अजूनपर्यंत. बघायचे बरं का, पुण्यात आल्यापासून मी हे बघत होते फळ, पण मला वाटायचं नक्की काय काय असेल बरं ह्याचे, हे कसं काय खात्यात बरं, आणि हे कसलं फळ असेल, फळ आहे का नक्की कालवण करायचं म्हणजे भाजी करायचं काय आहे ए, काय माहिती. मला असं वाटायचं, मला असं वाटायचं की भाजी करायचंच काहीतरी आहे की ह्याची भाजी करत असतात असं मला वाटत होतं बरं का. पण नंतर आता कळायला लागलंय की हे फळ असते या. तर आता तुम्हाला म्हणजे खोलून पण दाखवते, कारण मी पण पहिले जुटलाच हे खोलत आहे बरं का, म्हणजे पहिले जुटलाच हे बघत या, पहिल्या जुटला बघितलं या, पण मी कधी खाल्लं नाही बरं का. थांबा तुम्हाला दाखवते बरं का खोलून कसं काय हे आत चाकू आणायला लागला ना त्याला कापायला. आता हे कसं काय कापते ते मला पण नाही एवढं बरं का माहिती, कारण मी हे फळ पहिल्या जुटलाच बघते, मग कसं काय कळणार ना आपल्याला तरी, हाय का नाही, असं आहे ना. दाखवते मी तुम्हाला. मला वाटतं हे मधूनच कापाय पाहिजे आहे ना, असं हा, असं कापाय पाहिजे बरोबर. हे बघा, हे बघा, असं आहे आतमधून हे फळ आहे का, कसं काय वेगळाच कलर दिसतोय बरं का ह्याचा. हे बघा, असं हे माझ्या मते असं हे काढत असणार आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, असं निघतंय हे गाभा. थांबा मी आता तुम्हाला आहे ना दूध हे जरा आणि खाऊन पण दाखवते कसं काय लागतंय ते बरं का. थांबा, धुवून आणलं पाहिजे ना मला थोडंसं. तसं काय नाही, धुवायची काय एवढी गरज नव्हती, कारण हे आतमध्ये आहे ना, आतमध्ये आहे ना. थांबा आता खाऊन पण दाखवते बरं का कसं काय लागतंय ते. पहिले उठला मी पण बघते बरं का, किवी सारखंच आहे मला वाटते.
हाय जरा बरी टेस्ट, म्हणजे काहीच कळा नाही ह्याचं मला, टेस्टच कळा ना नक्की कशी काय आहे ती. का मला सर्दी झाली म्हणून टेस्ट कळाला काय माहिती. हाय बरी, एवढी नाही म्हणजे आपल्या खाण्यात कधी नाही ना, त्यामुळे एवढं काय चवदार लागा नाही एवढं काय. हाय पण बरी नाही पेक्षा बरी आहे. पण हे फळ मला डॉक्टरांनी खायला सांगितलं या, तर जाऊ दे आता, कसं तरी खायलाच लागेल, काय करायचं आता. एवढी कडू कडू औषध आतापर्यंत खाल्ल्या तर मग फळ काय तवा, फळाने म्हणजे काय होणार आहे तवा, हाय का नाही, चांगल्यासाठीच आहे ना. तर जे डेंग्यू झालेला असतो ना, डेंग्यू म्हणजे कुणाला का व्हायना व्हायना डेंग्यू, पण त्यांनी म्हणतात केवी, अजून हे ड्रॅगन फ्रूट, हे अजून पपई, अजून पपईच्या पानाचं मला इथं पानं भेटणार ना, म्हणजे पपईच्या पानाचा जर पाच पाच एम एल जर आपण रस प्याला ना सकाळी सकाळी उठल्या आमुषापोटी उठल्यावरती, तर त्यांनी पण म्हणतात कमी होते. पण मला इथं पपईची पानं आता गावाला असतात, खेडेगावाला पपईची पानं, इथं कुठं पुणे पुणे सिटीमध्ये कुठं भेटणार आहे आपल्याला पपईची पानं. त्यामुळे मग मी काय केले, पपई आणली. ही काय पपई म्हणजे खाते बरं का, फ्रूट म्हणजे ना जशी मी दोन महिने झाला आजारी पडली ना तसं मला मी फ्रूट म्हणजे जे सांगेल ना ते खाती या. फ्रूटचे फ्रूट म्हणजे माणसाला शरीरासाठी लय उपयोगी असतात, म्हणजे फायदाच असतोय फ्रूटचं, काही वायाला जात नाही, तर ते खातच असते बरं का. तर काय एवढं टेस्ट नाही चांगली आहे ड्रॅगन फ्रूटची, पण आता काय करायचं आपल्याला नवीला जाणे आता आपल्याला खायलाच लागेल नाही का, विलास काय करायचा. तर बघा तुम्हाला हे सांगते, आमच्या इकडे ना किंमत पण सांगितली पाहिजे ना, जशी की मी भाजीपाल्याची तुम्हाला किंमत सांगते ती किंमत पण सांगणं गरजेचं आहे ना. तर बघा ही किवी आहे ना, तर किवी दीडशे रुपयाला तीन भेटली होती आमच्या इकडं, म्हणजे आमच्या इथं भेटते. आणि हे ड्रॅगन फ्रूट आहे ना दोनशे दोनशे चाळीस रुपये किलो होतं, तर मी अर्धा किलोमध्ये दोनच बसलेली येतं, अर्धा किलो एकशे वीस रुपयाची आणलेली आहेत अर्धा किलो. आणि पपई पपई होती साठ रुपये किलो होती, तर पन्नासची दिली मला, पन्नासची दिली एवढी, तर पिकली नाही अजून पपई. आणि केळी केळी रात्रीच आणलेली आहेत, रात्रीच आणलेली आहेत केळी. कसं ह्यांना उपास आहे ना, ह्यांचा उपास चालू आहेत ना, त्यामुळं मग ह्यांना फळं लागतातच खायला. पण ही ही दोन तीन फळं आहेत ना, ही माझ्यासाठी आणलेली आहेत, आणि ह्यांना त्यांची वेगळी असतात, म्हणजे त्यांना जी आवडतात ती त्यांची घेऊन येतात. तर केळी पण सत्तर ऐंशीनी होती. आणि त्या दिवशी उपास होतं ना, म्हणजे त्या दिवशी ज्या दिवशी घट बसायचं होतं ना त्या दिवशी ऐंशीनी केळी होती. तर ही केळी जरा स्वस्त भेटली, स्वस्त म्हणजे सत्तरनी भेटली, दहा रुपयांनी कमी भेटली. तर तुमच्या तिकडं फळांचा काय भाव चाललाय ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि दुसरं एक तुम्हाला हे सांगायचं होतं की अनेक ताईंनी ह्यांनी विचारलं बरं का, की मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं की विचारलं नव्हतं पण आता विचारते काय की जर डेंग्यू झालेला असला तर कुणाला अनुभव असला तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. तुमचं पण मत जाणं मला लय जरुरीचं आहे. जर डेंग्यू झालेला असला तर त्याचा हातपाय सुजतात का, डेंग्यूमुळे हातपाय सुजतात का? कारण की काही लोक मला म्हणतात बरं का डेंग्यूमुळे नाही हातपाय सुजत, पण डॉक्टर म्हणल्यात की डेंग्यूमुळे सुजू शकतात हातपाय. आता कुणा भाजीवाला आला म्हणून स्टॉप करायला लागला व्हिडिओ, मग मी काय बोलते तुम्हाला काहीच ऐकायला आलं नसतं. तर खाऊन टाकलं मी ते फळ. जीभ कसली झाली या, वेगळाच कलर झाला आहे ना जीभचा. हे काय हे काय ह्या फळाने अर्ध आहे अजून, तर ते अर्ध खाल्लं का नाही तर चांगलं लागलं बरं का, आतमधून चांगलं पिकलं हे वाटतं, हे पिकलेलं हे वाटतं. आणि फळ पण काय भारी दिसतंय बघा की, बघा लय भारी दिसतंय फळ दिसायला. तर हा, तर तुम्हाला काय मला विचारायचं होतं मला, जर डेंग्यू झालेला असला ना तर हातपाय सुजतात का, तर हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा बरं का. कारण की कसं की काही लोक म्हणतात हातपाय नाही सुजत डेंग्यू झाल्यावरती, चिकनगुन्या जर असला ना तर हातपाय सुजतात. तर चिकनगुन्या तर नाही, चिकनगुन्याचा रिपोर्ट नॉर्मल तुम्हाला दाखवलं असतं बरं का माझा रिपोर्ट, पण माझ्या मोबाईलमध्ये आलेला आहे ते रिपोर्ट. मग मग हा ज्या व्हिडिओ काढते ना मोबाईलमध्ये तेच मोबाईलमध्ये आलेलं इथं, मग कसं काय दाखवणार नाही ना, दाखवू शकणार. आणि सरकारी दवाखान्यात मध्ये मध्ये कसं एकटीचं सेपरेट रिपोर्ट येत नाही, सगळ्यांचं रिपोर्ट येतात अशी लागोपाठ. तर मग ते आपले आपलं एक आपलं एक एकटीचं रिपोर्ट असं झूम करून हे करायला लागतील मला, काढायला लागतील माझं एकटीचं रिपोर्ट जे आहे ते. आणि काय चावत आहे काय माहिती डोक्यात, नाही तर म्हणतात वा बी झाले का काय, नाही वा नाही इथं बरं का, पण चावत आहे माझ्या डोक्यात लय. आलाच का भाजीवाला परत, ती काय मग ते आवाज येत असेल तुम्हाला पण थोडाफार. तर चला मग मी आता ठेवते बरं का, एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.